अकोले तालुक्यात गेल्या वर्षभरात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली असून अकोले पोलीस ठाण्याअंतर्गत जेवढे गुन्हे दाखल आहेत त्यामध्ये 20% गुन्हे हे महिला अत्याचाराचे आहेत. सन 2024मध्ये एकूण 528 विविध प्रकारचे गुन्हे अकोले पोलीस ठाण्यामध्ये दाखल होते. यापैकी 85 गुन्हे हे महिला अत्याचाराचे आहेत. सन 2023मध्ये एकूण 446 गुन्हे दाखल होते. त्यामध्ये जवळपास 56 गुन्हे महिला अत्याचाराचे होते. सन 2023मध्ये महिला विनयभंगाच्या 17 घटना घडल्या असून त्यामध्ये 17 गुन्हे अकोले पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत. महिला तरुणी पळून नेण्याचे 22 गुन्हे दाखल आहेत. बलात्काराचा एक गुन्हा दाखल असून बाललैंगिक व अल्पवयीन मुलींच्या शोषणाचे 16 गुन्हे अकोले पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत. तर सन 2024मध्ये विनयभंगाच्या तब्बल 45 गुन्हे दाखल झाले आहेत. म्हणजे जवळपास 2023च्या तुलनेत 24मध्ये दुपटीपेक्षा जास्त ही संख्या वाढली आहे. महिला पळून नेण्याचे 22 गुन्हे दाखल असून यात फार वाढ झाली नसली तरी बलात्काराच्या 2023च्या घटनांमध्ये वाढ झाली असून जे की 2024मध्ये ही संख्या 5वर गेली होती. पोक्सोच्या गुन्ह्यांमध्येही सातत्यानं वाढ होत असतानाचे दिसत असून बाललैंगिक शोषणाचे 2024मध्येही 13 गुन्हे दाखल आहेत. तर 2023मध्ये महिला अत्याचाराच्या एकूण 56 गुन्हे दाखल होते की जे 2024मध्ये ही संख्या जवळपास 85वर गेली आहे. एकूणच महिलांवरील अत्याचाराच्या शोषणाच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे दिसत आहे. महिला खरंच याने सुरक्षित आहेत का, हा खरा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला आहे. गेल्या महिन्यातच एका 5 वर्षीय मुलीवर एका 25 वर्षीय इसमाने अनैसर्गिक कृत्य केले. एकूणच समाजाची मानसिकता किती खराब होत चालली आहे याचे एक बोलके उदाहरण आपल्या समोर आले आहे. अकोले तालुक्यात मुली पळून जाण्याचेही प्रमाण मोठे असल्याचे एका अहवालावरून स्वतः स्पष्ट झाले आहे. आज जागतिक महिला दिन संपूर्ण जगात साजरा केला जात असताना महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे पुढे आले असून नगर जिल्ह्यात बालविवाहाचे प्रमाण सर्वाधिक आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुका हा सर्वाधिक पुढे आहे. असुरक्षिततेच्या मानसिकतेतून पालक मुलींचे लहान वयातच लग्न लावत असून दारिद्र्य, मागासलेपण, अंधश्रद्धा यातूनही बालविवाह होत असल्याचे पुढे आले आहे. शालाबाह्य मुलींची संख्या देखील मोठी असून इयत्ता पहिलीला दाखल झालेली मुलगी 15वीपर्यंत जाते का याचा शोध घेतला असता यामध्ये मोठी गळती पाहायला मिळते. एकूणच महिलांच्या सक्षमीकरणासाठी शासन पातळीवर सुरू असलेले प्रयत्न तोकडे तोकडे तर पडत नाही ना, हा खरा प्रश्न आहे.
महिलांच्या आरोग्याचाही मोठा प्रश्न निर्माण झाला असून हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असणाऱ्या स्त्रियांची संख्या आता 100 मागे 70 असल्याचे एका अहवालातून स्पष्ट झाले आहे. तर मुलगी नको ही मानसिकताही बदलण्याची समाजाची गरज असल्याचेही एका अहवालातून पुढे आले आहे. एकूणच आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं महिला सक्षमीकरणाचा संकल्प करायला हरकत नाही. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदासह कॅमेरामन आकाश भालेराव.
आपल्या देशामध्ये लोकशाही पद्धतीने राज्यकारभार चालत असला तरी घराघरांमध्ये काही अपवाद वगळता एकाधिकारशाही दिसून येते. एकीकडे स्त्रियांना देवी समान मानून देव्हाऱ्यात तिची पूजा केली जाते, तिला देवीचं स्थान दिलं जातं, तर दुसरीकडे मात्र तिचं पायपुसणं केलं जातं. अशी ही विरोधाभास असणारी परिस्थिती आहे. ह्या परिस्थितीवर महिलांच्या संदर्भात अभ्यास करत असताना असं दिसून आलं की अकोले तालुक्यामध्ये 2023 साली विनयभंगाच्या 17 केसेस नोंदवल्या गेल्या. महिला मुली यांना पळवून नेण्याच्या 2023 मध्ये 22 केसेस झाल्या. बलात्काराच्या एक केस आहे. पोक्सोची 2023 साली 16 केसेस आहेत. एकूण 2023 सालची संख्या 56 आहे आणि 2024ची आकडेवारी विनयभंग एकूण 45 केसेस, पळवून नेण्याच्या 22 केसेस नोंदवलेल्या आहेत, बलात्काराच्या 2025 मध्ये 5 केसेस नोंदवलेल्या आहेत आणि पोक्सोच्या 13 आहेत. म्हणजे 2023 सालची आकडेवारी 56 आहे आणि 2024ची आकडेवारी 85 अशी आहे. अतिशय भयानक, वेदनादायक आणि सर्वांना गंभीरपणे विचार करायला लावणारी ही आकडेवारी आहे. या तालुक्यातील एक नागरिक म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून यावर आपल्याला निश्चितच पुढच्या काळामध्ये नव्हे तर सध्या सुद्धा विचार करायला लावणारी ही घटना आहे. स्त्रियांच्या बाबतीत असं म्हणावं वाटतं की 5000 वर्षापासून चालत असणारी पुरुषप्रधान संस्कृती ही महिलांसाठी अन्यायकारकच आहे. काही कुटुंबांमध्ये तिला निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं जातं, तिला समजून घेतलं जातं, तिच्याशी भक्कम पाठीशी उभं राहिलं जातं. पण अनेक ठिकाणी मात्र हे आढळत नाही आणि अनेक महिला अत्याचाराला बळी पडतात. अनेक मुली पळून का जातात तर त्यांना कोणीतरी बाहेर आश्वासन देणारा भेटतो, आधार देणारा भेटतो आणि मग ती पुढचं पाऊल उचलते. किंवा ह्या पीडित ज्या महिला आहेत त्यांच्यावर आतापर्यंत शासन करते आणि राज्य करते आणि समाज म्हणून आपण काय पाऊल उचलले, ह्या गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये आपण काय पाऊल उचलतोय हे सुद्धा पाहणं मला महत्वाचं वाटतं. स्त्रियांच्या बाबतीत असं म्हणावं असं वाटतं मला की तू बोलेगी, तू बोलेगी, तू मुंह खोलेगी, तभी तो यह जमाना बदलेगा, तभी तो यह जमाना बदलेगा. अशा अनेक केसेसमध्ये महिलांनी पुढे येऊन गुन्हा नोंदवला पाहिजे. त्या गुन्ह्याचा शेवटपर्यंत तपास कसा झाला हे पाहिलं पाहिजे आणि समाजाने त्यांच्यासोबत या लढ्यामध्ये सहभागी होऊन या महिलांना न्याय मिळेपर्यंत शेवटपर्यंत भक्कम साथ देणं हे मला अपेक्षित आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंगला हांडे. गेले 35 वर्ष मी अकोला येथे वकिली व्यवसाय करत आहे. जागतिक महिला दिनाच्या प्रथमतः मी सर्व महिलांना शुभेच्छा देते. 8 मार्च हा जागतिक महिला दिन जो साजरा केला जातो, त्या साजरा करण्यामागचा हेतू तुम्हाला माहीतच असेल की महिलांवर जो अन्याय अत्याचार झाला त्याच्या विरुद्ध लढा महिलांनी पुकारला होता. न्यूयॉर्कमध्ये गिरणी काम न्यूयॉर्कमध्ये शिलाई मशीन करणाऱ्या कामगारांनी प्रथमतः आपल्या कामाचे तास वाढवावे, मतदानाचा हक्क मिळावा यासाठी त्या रस्त्यावर आल्या आणि त्या दिवसापासून हा जागतिक महिला दिन 8 मार्च हा संपूर्ण जगामध्ये सुरू करण्यात आला. तर आज आपण बघतो की समाजात अन्याय अत्याचार याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आणि या संदर्भातच कायदेविषयक जनजागृती करणे हे 8 मार्च ह्या जागतिक महिलाच्या निमित्ताने मला उचित वाटते. तर मग प्रथमतः आपण बघूया की आज आपण बघतोय की समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आज आपण जर पेपरचं पान उघडलं तर पहिल्या 1-2 बातम्या जर आपण बघितल्या तर महिलांचा छळ केला, हुंड्यासाठी छळ केला, तिला घराबाहेर काढलं, महिलांवर बलात्कार अशा प्रकारच्या केसेस आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतात. म्हणून दैनंदिन जीवन जगत असताना अन्न, वस्त्र, निवारा इतकंच कायद्याची माहिती असणं, कायद्याचे जुजबी ज्ञान असणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळेच, कारण prevention is better than cure, म्हणजे आपल्याला त्रास झाल्यानंतर किंवा आपण आजारी पडल्यावर दवाखान्यात जाऊन उपचार घेतो, त्याच्यापेक्षा आपण जर प्रथम काळजी घेतली तर आपल्याला असं आजारी आपण पडणार नाही. तसंच कायद्याचं पण आहे, आपल्याला जर कायद्याचं थोडंफार ज्ञान असलं तर आपण त्याचा बळी ठरणार नाही. आणि म्हणूनच कायदेविषयक मी तुम्हाला ह्या जागतिक महिला दिनानिमित्त काही कायदेविषयक माहिती सांगणार आहे. तर आता आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो कायदा आहे की आज आपल्याला समाजामध्ये सर्वात मोठे भेडसावणारे प्रश्न म्हणजे लहान मुलांवर जे लैंगिक अत्याचार केले जातात, तर त्या अत्याचाराच्या संदर्भात आपल्याला माहित असेल की पोस्को ऍक्ट, पोस्को कायदा 2012 साली पास करण्यात आला. तर पोक्सो ऍक्टला मराठीत काय म्हणतात की लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण करणारा कायदा हा 2012 साली पारित करण्यात आला. तर ह्या कायद्याच्या अंतर्गत जे गुन्हे घडले जातात तर त्याचे प्रमाण उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, ओडिशा या राज्यात मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे गुन्हे घडताना आपल्याला दिसतात. तर मग आता हा नेमका पोक्सो कायदा आहे तरी काय?
तर पोक्सो ऍक्ट नुसार याच्यामध्ये बालकांची जी व्याख्या केलेली आहे की बालक या सदरात आपल्याला वाटतं की फक्त मुलींवरच अत्याचार होतात, तर तसं नाही. तर पोक्सो ह्या कायद्याच्या अंतर्गत लहान मुलांचा जो लैंगिक छळ केला जातो त्याच्यामध्ये मुलं, मुली, तृतीयपंथीय अशा सर्वांचा समावेश त्याच्यामध्ये होतो की ज्या मुला मुलींचं वय हे 18 वर्षापेक्षा कमी अशा सर्वांना हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. या कायद्यामध्ये बालकांची व्याख्या हीच केलेली की 18 वर्षाच्या आतील कोणतीही व्यक्ती, मग ती पुरुष असो, महिला असो किंवा तृतीयपंथी असो. भारतीय संसदेने लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण करण्याचे विधेयक 2011 मध्ये पारित केलं आणि 22 मे 2018 12 रोजी त्याचे कायद्यात रूपांतर झाले. या कायद्यानुसार काही नियम केलेले, या कायद्यामध्ये काही महत्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. त्या कोणत्या आहे की ह्या कायद्याचं विशेष असं काय वैशिष्ट्य आहे, तर पीडित बालकांचे नाव याच्यात उघड केले जात नाही. म्हणजे एखाद्या बालकावर जर काही अत्याचार झाला किंवा काही अतिप्रसंग झाला तर त्याचं नाव कुठेही तिथं त्याचं नाव उघड केलं जात नाही. तसेच तक्रार नोंदवून घेताना पोलिसांनी त्या पीडित व्यक्तीच्या घरी गेलं पाहिजे, साध्या वेशामध्ये गेलं पाहिजे. कारण पोलिसांना बघून ती मुलगी किंवा ती पीडित व्यक्ती घाबरण्याची शक्यता असते, म्हणून साध्या वेशात तिच्या घरी जाऊन तिचे जबाब वगैरे स्टेटमेंट घेतले पाहिजे. न्यायालयामध्ये सुद्धा ह्या पीडित व्यक्तीचं जे काम चालतं तर ते काम हे इन कॅमेरा चालतं, म्हणजे बंदिस्त रूम मध्ये हे काम चालतं. त्याच्यामध्ये फक्त न्यायाधीश, आरोपीचे वकील असे असतात. पीडित व्यक्ती आणि जो आरोपी असतो यांना समोरासमोर कधीही आणलं जात नाही. तसेच कोणत्याही कारणासाठी बालकाला पोलीस स्टेशनमध्ये थांबवून घेता येत नाही. जर पीडित व्यक्ती जर मुलगी असेल किंवा लहान जे मुलं असेल तर त्याची वैद्यकीय तपासणी करून घेणे याची सुद्धा कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्या पीडित व्यक्तीची तपासणी करताना तिच्या जवळचे नातेवाईक, तिची आई किंवा वडील किंवा तिची मैत्रीण असे जवळचे व्यक्ती तिची तपासणी करताना असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे त्यांच्या उपस्थितच त्यांची तपासणी ही केली जाते. अशा प्रकारच्या तरतुदी कायद्यामध्ये केल्या आहेत. तसंच मीडियामध्ये अशा प्रकारचं त्या पीडित व्यक्तीचं नाव कुठेही म्हणजे डिस्क्लोज केलं जात नाही, म्हणजे उघड केलं जात नाही. ही एक महत्वाची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. की तुम्हाला माहित असेल की आज समाजामध्ये अशा प्रकारचे जे गुन्हे घडतात ते साधारणतः आपल्या ओळखीच्या लोकांकडूनच असे गुन्हे घडण्याचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपल्या जवळचा नातेवाईक असेल, आपण म्हणतो की हा माझा मामा आहे, हा चुलत भाऊ आहे, हा आत्ते भाऊ आहे किंवा हा माझ्या भावाचा मित्र आहे. तर अशा व्यक्तींकडनं, अनोळखी व्यक्तींकडनं हे गुन्हे जास्ती प्रमाणात घडू शकतात. म्हणजे जवळजवळ 70 ते 80% प्रमाण हे अशा व्यक्तींकडनं गुन्हे घडण्याचे आहे. त्याच्यामुळं लोकांनी किंवा महिलांनी सतर्क राहण्याची फार गरज आहे. तर त्यासाठी सतर्क राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, मुलांना लहानपणापासूनच त्यांच्या शरीराची, त्यांच्या अवयवांची त्यांना माहिती दिली पाहिजे. गुड टच कशाला म्हणतात, बॅड टच कशाला म्हणतात याची माहिती सुद्धा आपण लहान मुलांना दिली पाहिजे. आणि मुलांनी सुद्धा जर त्यांच्याशी असं कोणी वर्तणूक करत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे.
कारण जर आपण आवाज उठवला नाही तर समोरच्या व्यक्तीला संधी मिळून तो त्याचा गैरफायदा हा घेण्याची शक्यता असते. म्हणून समजा आपल्या घरामध्ये मुलींना, लहान मुलींना असो किंवा एक कोणती वयात आलेली जरी मुलगी असेल तर तिनं कधी एकटीला जर आई वडील सोडून गेले आणि घरात कोणी आपल्या ओळखीची व्यक्ती आले तर आपले दरवाजे संपूर्ण उघडे ठेवले पाहिजे. कारण काय होतं की आपण म्हणतो हे ओळखीची व्यक्ती आणि त्याचाच ते गैरफायदा करून अशा प्रकारच्या घटना समाजात आपल्याला घडताना दिसतात. किंवा दुसरं महत्वाचं म्हणजे आज आपण बघतोय की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठांतर्गत शाळा कॉलेजेसमध्ये निर्भय कन्या अभियान राबवलं जातं आणि त्याच्यामध्ये मुलींना स्वसंरक्षणाचे धडे दिले जातात. मुलींनी निर्भय झालं पाहिजे. आता नेमकं निर्भय झालं म्हणजे काय की स्वतःचं संरक्षण स्वतः केलं पाहिजे. कायदे आहेत, कायदे मुलींच्या संरक्षणासाठी हेल्पलाईन दिलेले आहेत, त्या हेल्पलाईन सुद्धा आपल्याला माहिती असल्या पाहिजे. तर 100, 112, 1091 ह्या हेल्पलाईन दिलेल्या आहे, हे आपल्याला माहिती असल्या पाहिजे. आणि जेव्हा आपण म्हणतो की आपण स्ट्रॉंग आहे, परंतु आपण फिजिकली स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि तसंच मानसिकदृष्ट्या पण आपण स्ट्रॉंग असायला पाहिजे. याच्यामुळे समाजामध्ये काय होतं की आपण घाबरलं नाही पाहिजे. महत्वाचं काय आहे की आपण घाबरलं नाही पाहिजे, कशाला पण आपण आपल्याला तोंड देता आलं पाहिजे आणि यासाठी आपण ती काळजी घेतली पाहिजे. कारण कायदे करून हा प्रश्न सुटणारा नाहीये, तर स्वतःचं संरक्षण स्वतःच कसं करता येईल याची आपण दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं. आता उदाहरण समजा द्यायचं झालं तर आपण मुली बसमधनं वगैरे प्रवास करतात आणि मग बसमध्ये प्रवास वगैरे करताना काय होतं की आपल्या शेजारी एखादी व्यक्ती येऊन बसते. मग ती मुलगा असो किंवा एखादा वयस्कर माणूस असो किंवा एखादी 20-25 वर्षाची व्यक्ती असो, मग ती काय करते, एखादी मुलगी किंवा स्त्री, आज आपण बघतोय की समाजात अशी विकृत अवस्थाचे काही लोक असतात की ते कशाचीच त्यांना भान नसतं. म्हणजे आज आपण बघतोय की 3 वर्षापासून ते 70 वर्षाच्या वयापर्यंतच्या मुलीवर आपल्याला असे अतिप्रसंग, बलात्कार वगैरे झालेल्या घटना आज आपण दररोज वाचतोय, पाहतोय. तर हे सर्व टाळायचं असेल तर आपण त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. आणि आवाज उठवत नाही हीच आपली एक शोकांतिका आहे. कारण घरी आई वडिलांची असं समज असतो की आपण जर आवाज उठवला तर आपल्या मुलीचं आबरू जाईल किंवा आपली समाजामध्ये आपल्याला सगळे नावं ठेवतील, ह्या एका हेतूने आपण ते आवाज उठवत नाही. तर माझा पहिला असा मुद्दा आहे की याच्या विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे. आपल्या बसमध्ये आपल्या शेजारी कोणी असलं तर आपण काय करतो, मुली अंग चोरून घेतील किंवा अजून बाजूला सरकतील, पण त्याच्या विरुद्ध जर आपण एक शब्द जोरात बोललो, आवाज उठवला तर ती समोरची व्यक्ती घाबरून म्हणते की नाही, ही मुलगी डेंजरच आहे, म्हणून मग ती त्याच्या म्हणजे पुढे कोणत्या काही गोष्टी ती करणार नाही. म्हणून ही एक आपण काळजी समाजामध्ये घेतली पाहिजे. दुसरं, मला मुलींना, महिलांना एक आवाज सांगावं वाटतं की आज आपण समाजात वावरताना, कारण समाजात आपण आपल्या शरीराची सफाई करू शकतो, परंतु या समाजाची सफाई करणे आज गरजेचं आहे. कारण आपण जेव्हा कॉलेजमध्ये, शाळेमध्ये वावरतो, समाजामध्ये वावरतो, तर तेव्हा आपण अंगभर कपडे घातले पाहिजे. आज आपण बघतो की मुली तोटके कपडे वापरून समाजात वापरतात आणि त्यामुळे त्या प्रलोभन देतात समोरच्या व्यक्तीला आपल्याकडं आकर्षित करण्याचं एक ते म्हणजे असे कपडे घातले तर त्यामुळे मुलं मुली ते आकर्षले जातात आणि त्यामुळे अशा प्रकारच्या घटना समाजात आपल्याला घडताना दिसतात. निर्भया अभियान हे जे झालं ते आपण बघितलं की 16 डिसेंबर 2012 रोजी निर्भय अभियान, निर्भय कन्या अभियान म्हणजे दिल्लीमध्ये जी घटना घडली की निर्भया रेप गँग, तर त्याच्यामध्ये ती मुलगी, ते जर तुम्ही ती घटना पाहिली किंवा त्याच्या गाईडलाईन पाहिल्या तर आपल्याला लक्षात येईल की ही जी घटना घडली ही रात्री घडलेली आहे आणि त्यामध्ये ती मुलगी ही फिजिओथेरपीचा अभ्यास करणारी एक विद्यार्थिनी होती. ती आणि तिचा मित्र हे त्या गाडीमधून प्रवास करत होते. मग आपण कोणत्या गाडीतनं प्रवास रात्रीचा केला पाहिजे याची सुद्धा आपण थोडीफार काळजी घेतली पाहिजे. तर तिनं सार्वजनिक बसमधून प्रवास न करता खाजगी बसमधून त्यांनी तो रात्रीचा प्रवास केला आणि त्यामुळे तिच्यावर हे संकट ओढवलं. त्यामुळे संपूर्ण देश हादरून गेला होता. परंतु ही जी घटना घडली त्याच्यानंतर तब्बल 7 वर्षांनी त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. म्हणजे 20 मार्च 2016 रोजी ह्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात आली. त्याच्यातला एक आरोपी हा मयत झाला, एक अज्ञान होता आणि 4 जणांना मग फाशीची शिक्षा त्याच्यामध्ये देण्यात आली. परंतु हा जर आपण कालावधी बघितला तर 7 वर्षाचा कालावधी. मग त्याच्यानंतर एवढं संघटना पॉवरफुल झाल्या, एवढे म्हणजे त्याच्यामध्ये हे मोर्चे निघाले, मोठमोठ्या म्हणजे सभा घेण्यात आल्या, पण तरी सुद्धा आज आपण बघतो की समाजात यांचं प्रमाण कमी झालंय का, तर नाही. आज आपण बघतो की बदलापूर इथे झालेली घटना असेल किंवा कोपर्डी इथे झालेली घटना असेल, त्यानंतर डोंबिवली इथे जी घटना घडली, पुणे येथे, हिंजवडी येथे, म्हणजे अशा अनेक घटना आज आपल्याला समाजात होताना दिसत आहेत. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि म्हणून स्वतःचं संरक्षण स्वतः करण्यासाठी जर आपण काही पाऊल उचललं तर तो सेल्फ डिफेन्स म्हणून आपल्यावर काही गुन्हा दाखल होत नाही, हे सुद्धा समाजातील मुलींना आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर पोस्कोच्या अंडर आता आपण अकोल्यामध्ये राहतो, अकोल्यामध्ये सुद्धा या गुन्ह्याचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे गुन्हे घडताना आपल्याला दिसतात. जर आपण पोलीस स्टेशनची जर माहिती घेतली तर आपल्याला असं दिसून येईल की सन 2023 मध्ये विनयभंगाचे 17 गुन्हे इथं अकोल्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि आता 24 मध्ये 45 गुन्हे. म्हणजे काय होतंय आपल्याला की एवढे कायदे केले, एवढं संरक्षणार्थ आपण सगळ्या हे करतोय, तरी सुद्धा गुन्ह्यांमध्ये वाढ होतानाच आपल्याला दिसते. हे आपण बघितलं की विनयभंगाचे गुन्हे. पळवून नेण्याची जर आपण संख्या बघितली तर 2023 मध्ये 22 किडनॅपिंगच्या केसेस अकोल्यामध्ये दाखल झालेल्या होत्या आणि 2024 मध्ये 22 केसेस दाखल झालेल्या. बलात्काराचे 2023 मध्ये 1 केस दाखल झालेली आहे तर 24 मध्ये 5 केसेस दाखल झालेले आहे. आणि पोस्कोच्या अंडर तर 23 केसेस 2023 मध्ये 16 केसेस दाखल झालेले आहे आणि 2024 मध्ये 13 केसेस दाखल झालेले आहे. म्हणजे हे वाढत्या गुन्ह्यांचं प्रमाण जर आपण बघितलं तर यासाठी काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. पण त्यासाठी सरकारने उपाययोजना केली, फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती केली. आज जवळपास 700 फास्ट ट्रॅक कोर्ट हे संपूर्ण देशामध्ये सुरू करण्यात आलेले होते की ह्या घटना लवकरात लवकर याचा निकाल लागावा म्हणून. आता आपल्या इथं अकोल्याच्या दृष्टीने विचार केला तर संगमनेर येथे जे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे तर तिथं पोस्कोच्या केसेस ह्या चालतात, त्याचं ज्युरिडिक्शन ते दिलेले, ते फास्ट ट्रॅक कोर्टाची तिथं हे केलेले की ह्या फास्ट कोर्टच्या केसेस ह्या लवकरात लवकर त्याचा निपटारा करावा असं सुद्धा कायद्याने त्याच्यामध्ये बंधन घातलेलं आहे. आणि असं जर केलं तर गुन्हेगारांना कुठेतरी लवकर शासन होईल, नाहीतर गुन्हा घडला आणि 7 वर्षांनी त्याचा निकाल लागणार, मग तो परत हायकोर्टात जाणार, मग सुप्रीम कोर्टात जाणार, म्हणजे तो मोकाटच आपल्याला हिंडताना दिसतोय. तर हे सर्व कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून अशा प्रकारचे कायदे करण्यात आलेले. त्यानंतर दुसरा महिलांच्या संदर्भात असे अनेक कायदे करण्यात आलेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेच्या अंतर्गत आपल्याला अनेक अधिकार देण्यात आलेले आहे, परंतु त्या महिलांच्यासाठी काही कायदे करण्यात आलेले की आपण बघितलं की हे नवीन नवीन कायदे, मग पूर्वी कायदे नव्हते का? पूर्वी पण कायदे होते, परंतु डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट 2005 हा कायदा महिलांच्यासाठी करण्यात आला. तेव्हा पुरुष वर्गांना वाटलं की सर्व कायदे महिलांसाठीच, परंतु ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्या ज्या मोठ्या प्रमाणात जेव्हा त्याची वाढ होते तेव्हाच त्याच्यामध्ये काहीतरी आपण बघतो की काहीतरी सुधारणा करण्याच्या हेतूने असे सुधारक त्याच्यामध्ये कायदा शोधून कायदे नवनवीन कायदे निर्माण करतात. तर 2005 साली हा कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण हा कायदा पास करण्यात आला. तुम्हाला माहिती असेल की अन्याय, अत्याचार व जुलूम करणारा जेवढा दोषी आहे तेवढाच अन्याय सहन करणारा सुद्धा दोषी आहे. आज आपण बघतो की समाजामध्ये ज्या महिलांचा छळ होतो त्यांना डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे कुटुंबामध्ये जो छळ होतो तो सर्वात जास्त छळ हा त्यांच्या कुटुंबामध्ये होताना आपल्याला दिसतो. असं रस्त्याने वगैरे आपल्याला कुठे एवढा मोठ्या प्रमाणात छळ होताना दिसत नाही, परंतु कुटुंबामध्ये त्या महिलांचा जास्त छळ होतो आणि तिला एक छप्पर असं पाहिजे असतं आपल्या डोक्यावर, म्हणून तो आपला झालेला छळ ती कोणाला सांगत नाही, म्हणून हा कायदा पारित करण्यात आला. या कायद्याच्या अंतर्गत any woman can file suit, म्हणजे कोणत्याही महिलेला फक्त ती पत्नी आहे आणि म्हणून तिचा नवरा त्रास देतो म्हणून केस फाईल करता येते असं नाही, तर त्या कुटुंबात राहणाऱ्या कोणत्याही स्त्रीला त्या कुटुंबात जर त्रास होत असेल, तिचा लैंगिक छळ होत असेल, शारीरिक छळ होत असेल, मानसिक छळ होत असेल, तर तिला ह्या कायद्याच्या अंतर्गत दाद मागता येते. मग ह्या कायद्याच्या अंतर्गत काय सांगितलेलं आहे, हा कायदा सर्वांना लागू होतो. तर याच्या कलम 12 मध्ये त्या पीडित व्यक्तीला दिवाणी कोर्टामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट खाली केस दाखल करता येते. त्याच्यामध्ये ती स्वतःसाठी संरक्षण मागू शकते, म्हणजे त्याच घरामध्ये राहून ती संरक्षण त्याच्यामध्ये मागू शकते. तिला जर लहान मुलं असतील तर त्या मुलांना त्यांचं संगोपन करण्याची जबाबदारी तिच्या पतीवर आहे, तर त्यांच्याकडनं ती मॉनिटरी रिलीफ म्हणजे अन्न वस्त्र निवाऱ्यासाठी खर्चाची जी तरतूद केलेली आहे की अन्नवस्त्र त्याला म्हटलं जातं किंवा पोटगी म्हटलं जातं, ते मागण्याचा अधिकार सुद्धा ह्या महिलेला त्याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. तर पूर्वी कसं होतं की त्या महिलेला घराबाहेर जावं लागायचं आणि घराबाहेर गेल्यानंतर तिला कोर्टामध्ये केस दाखल करावं लागायची की तिला तिचा नवरा सांभाळत नाही, मग पोटगीसाठी केस दाखल करावं लागायची. परंतु ह्या कायद्याच्या अंतर्गत ती तिच्या घरामध्येच राहून ह्या सर्व सुविधा उपलब्ध करू शकते, कायद्याचा आधार घेऊ शकते. तर त्याच्यामध्ये तिला जर काही शारीरिक जुलूम जर केलेला असेल, मानसिक शारीरिक जुलूम केला असेल, तर त्या अंतर्गत सुद्धा तिला त्याच्यामध्ये नुकसान भरपाई मागण्याची तरतूद सुद्धा या कायद्याच्या अंतर्गत केलेली आहे. तर यासाठी आपण अर्ज कुठं करावा लागतो, तर आपण संरक्षण अधिकारी जे सरकारने नेमलेले त्यांच्याकडे आपण अर्ज करू शकतो, कोर्टात आपण अर्ज दाखल करू शकतो आणि आपली दाद त्याच्यामध्ये आपण हे मागू शकतो. म्हणजे स्वतःसाठी आणि स्वतःच्या मुलांसाठी जर ती बाई स्वतः कमवती नसेल, तिला अन्नवस्त्राचं कोणत्याही उत्पन्नाचं साधन नसेल, तर ह्या डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट खाली ती दाद मागू शकते. दुसरा महिलांच्या संदर्भात कायदा करण्यात आला म्हणजे बालविवाह प्रतिबंध कायदा. तुम्हाला माहित असेल की ब्रिटिश काळामध्ये 1929 साली हा बालविवाह प्रतिबंध कायदा पास झाला, परंतु त्याच्यानंतर अनेक सुधारणा त्याच्यामध्ये करण्यात आला. 1978 मध्ये त्याच्यामध्ये सुधारणा केल्या गेल्यानंतर 2005 मध्ये त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आला. तर त्याच्यामध्ये काय सांगितले की नेमकं बालविवाह म्हणजे काय, बालविवाहामध्ये वधू आणि वराची व्याख्या काय केलेली आहे की ज्या मुलीचं वय 18 वर्षापेक्षा कमी असेल आणि ज्या मुलाचं वय 21 वर्षापेक्षा कमी असेल असा जर कोणी विवाह केला तर त्याला बालविवाह असं म्हटलं जाते आणि कायद्याने तो गुन्हा आहे. पूर्वी काय होतं, ह्या गोष्टीकडे कोणी लक्षच वेधलं नव्हतं, परंतु आज आम्ही अकोले तालुक्यात बघतो की हा आदिवासी तालुका आहे, डोंगराळ भागातला डोंगराळ भाग आहे इथं, आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बालविवाह होताना आपल्याला दिसतात. तर हे बालविवाह होण्याचे कारण काय आहेत, म्हणजे त्या बालविवाह का केले जातात आणि असे बालविवाह केले तर त्याचे काय दुष्परिणाम होतात हे सुद्धा आपल्याला बघितणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये कोणाला दोषी ठरवलं जातं, याच्यामध्ये शिक्षेची सुद्धा काय तरतूद केलेली आहे, या संदर्भात आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे पालकांनी किंवा ज्या महिला आहेत यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आपण मुलीचा विवाह करून देता कामा नये. जर असा आपण बालविवाह केला तर या संदर्भामध्ये बालविवाह करण्यासाठी ज्या ज्या व्यक्ती हजर होतात त्या सर्वांवर गुन्हा दाखल होऊ शकतो. ज्यांनी त्याला मदत केली, समजा फोटोग्राफर असेल, कार्यालय दिलेलं असेल, ते सुद्धा दोषी धरले जातात. फोटोग्राफरने फोटो काढले असतील तर ते सुद्धा दोषी धरले जातात. म्हणून या कायद्यामध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे की कोणत्याही गावामध्ये जो ग्रामसेवक असतो ग्रामपंचायतमध्ये तो याचा अधिकारी म्हणून त्याची नेमणूक करण्यात आलेली आहे. तर गावामध्ये कोणताही विवाह होत असेल तर त्याची पहिल्यांदा नोंद ग्रामपंचायतमध्ये आपण केली पाहिजे आणि ग्रामपंचायतमध्ये नोंद करताना तिथं आपल्या जन्मतारखेचा दाखला, वयाचं प्रूफ आपण तिथं दिलं पाहिजे आणि नंतरच तो विवाह लावला पाहिजे. जर असं कोणी बालविवाह लावत असतील तर त्याच्यामध्ये त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करता येते. जर आपल्याला कोणालाही सुजाण नागरिक म्हणून आपल्याला जर कळालं की इथं बालविवाह होता तर तो विवाह आपण थांबवू शकतो.
आपल्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये होऊ शकत नाही. म्हणजे ह्या ज्या सर्व कायदे आहेत महिलांच्या संदर्भामध्ये की महिलांना सन्मानाने जगता यावं. समाजामध्ये आज आपण बघतो की महिलांकडे फक्त एक उपभोग्य वस्तू म्हणूनच पाहिली जाते. म्हणजे ही आपण किती कायदे केले तरी हा प्रश्न सुटणार नाही. तर यामागे समाजाची मानसिकता बदलणं फार मोठं गरजेचं आहे. जोपर्यंत समाजाची स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत नाही, जोपर्यंत ते स्त्रियांकडे माणूस म्हणून बघत नाही, तोपर्यंत याची संख्या काही कमी होणार नाही. तरी मला असं वाटतं की आपण प्रत्येक व्यक्तीकडं किंवा प्रत्येक स्त्रीकडं माणूस या नात्याने बघितलं तर अशा कोणत्याही प्रकारच्या समस्या समाजामध्ये होताना आपल्याला दिसणार नाही.
तर महिलांवरील अत्याचार ही फार मोठी गंभीर बाब आज आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे. स्त्रियांवरील अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये 2023 मध्ये विनयभंगाच्या ज्या केसेस होत्या त्या 17 होत्या आणि 2024 मध्ये त्याच 45 या आकड्यापर्यंत येऊन पोहोचलेल्या आहेत. त्याचबरोबर पोक्सो अंतर्गत जे काही केसेस दाखल केलेले आहेत त्याआधी 2023 मध्ये 16 होत्या आणि 2024 मध्ये त्यांची संख्या वाढलेली आहे. हे कौटुंबिक अत्याचारापासून सुरुवात होते आणि सामाजिक अत्याचारापर्यंत महिलांवरील अत्याचार हे केले जातात. याच्यामध्ये महिलांमध्ये अत्याचार होण्यामागे कारणं काय आहेत हे जर आपण पाहिलं तर सोशल मीडियाचा अतिप्रमाणामध्ये वापर हे त्यातलं प्रमुख कारण मला वाटतं. सोशल मीडियामध्ये ज्या गोष्टी दाखवल्या जातात ते सर्व सत्य असतात असं मानून किशोरवयीन मुलं आणि मुली ह्या त्या पाहून त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करत असतात आणि हे जेव्हा त्यांच्या मनावर बिंबवलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये पळवून नेण्यासारखे प्रकार जे आहेत ह्याच्यामध्ये त्याचा फार मोठा वाटा ठरतो. जी भावूक दुनिया आहे ती फार वेगळी असते आणि वास्तव मात्र फार वेगळं असतं. याचा विचार न करता ही मुलं ज्या काळामध्ये त्यांना शिक्षण घेणं गरजेचं असतं, कौटुंबिक जबाबदारी निभावणं गरजेचं असतं, याच्यामध्ये ह्या गोष्टी न करता ते उथळपणे वागतात आणि मग ह्या सगळ्या प्रकारांच्या ते बळी पडत असतात. जसं आता आपण हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये लव जिहाद सारखं प्रकरण बघतो, याच्यामध्ये सर्व किशोरवयीन मुलींपासून ते महाविद्यालयीन मुलींपर्यंत या सर्व गोष्टींना बळी पडत आहेत. याचं कारण काय? याचं कारण म्हणजे शिक्षणाचा अभाव आणि भडक संस्कृतीला बळी पडणं ही गोष्ट जाणवते. याच्यामध्ये महिलांचा जेवढा दोष आहे तेवढा दोष पुरुषांचा आहे. जेव्हा घरामध्ये लहान मुलगी किंवा मुलगा म्हणून वावरत असतो त्यावेळेस आई वडिलांची जबाबदारी असते की त्यांना कोणत्याही प्रकारचं विलगीकरण न करता दोन्ही समान तत्वानेच वागवावेत. मुलींना जसं बंधनामध्ये आपण ठेवतो की 7च्या आत घरात ये, तसं मुलांनाही काही ठिकाणची बंधनं आपण त्यांच्यावरती दिली पाहिजेत आणि त्यांना एक भारताचा चांगला नागरिक म्हणून जगण्याचे सगळे संस्कार त्यांना दिले पाहिजेत. जेव्हा स्त्री म्हणून घरामध्ये वावरत असतो, समाजामध्ये वावरत असतो, तेव्हा त्यांना स्त्रीत्वाची जाणीव असते. तसं पुरुषांनी सुद्धा आपण पुरुष आहोत आणि आपली जबाबदारी काय आहे हे ओळखून जर वागलं तर निश्चितच महिलांवरील अत्याचाराला प्रतिबंध बसेल असं मला वाटतं. आणि म्हणूनच दोन्ही घटक जेवढे लहानपणापासून आपण त्यांना सजग करू तसंच ते पुढे जाऊन वागणार आहेत अशी मला खात्री वाटते आणि त्याच्यामुळे महिलांवरील अत्याचारामध्ये निश्चितपणे कमी येईल असं मला वाटतं.